दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
120 वर्षांहून अधिक उत्कृष्ट कारागिरी आणि दागिन्यांच्या परंपरेचा वारसा असलेला घनसिंह बी ट्रू यांनी Nashik मध्ये परफेक्ट लव्ह या खास प्रदर्शनाचे आयोजन केले आहे. हे प्रदर्शन दरवर्षी ते भरवत असतात. येणाऱ्या सणासुदीच्या काळात वारसा आणि समकालीन दागिन्यांचा सुरेख संगम नाशिककरांसमोर सादर करण्याचा हेतू या उपक्रमामागे आहे. हे प्रदर्शन 25 सप्टेंबर व 26 सप्टेंबर 2 दिवस कोर्टयार्ड मेरिएट हॉटेलमध्ये दुसऱ्या मजल्यावर भरवण्यात आले. या प्रदर्शनाचे प्रमुख आकर्षण ठरले सुप्रसिद्ध डिझायनर कल्पना सक्सेना यांचे लखनवी कलेक्शन. पारंपरिक कारागिरी, समृद्ध सांस्कृतिक वारसा आणि आधुनिक डिझाईन यांचा नाजूक मेळ साधणारे हे दागिने आजच्या पिढीच्या अभिरुचीला साजेसे ठरत आहेत. कार्यक्रमाचे यजमानपद कृषा आणि गौतम घनसिंह यांनी निभावले. शाश्वत परंपरागत दागिने तसेच धाडसी आधुनिक डिझाईनचे अद्वितीय दर्शन घडवत या प्रदर्शनाने वारसा आणि ट्रेंडचा अप्रतिम मिलाप घडवून आणलाय. या सोहळ्याची शोभा वाढवण्यासाठी पुणे जिल्हा परिषदेच्या सदस्या अंकिता पाटील ठाकरे यांच्यासह इतर मान्यवरांच्या हस्ते पारंपरिक दीप प्रज्वलन करून प्रदर्शनाचे उद्घाटन करण्यात आले. यानंतर प्रदर्शन बघत त्यांनी हे प्रदर्शन निश्चितच एक वेगळी ओळख निर्माण करेल असे मत व्यक्त केले.
आज Nashik मध्ये आज घाना सिंग ज्वेलर्स आणि कल्पना सक्सेना यांनी एकत्रित येऊन जे हे एक ज्वेलरी आणि क्लोथिंगचं एक्झिबिशन इथे एक खूप चांगलं प्रदर्शन इथे केलेलं आहे. त्यामुळे मला ते नेहमी दरवर्षीच बोलवतात, पण नवरात्री असल्यामुळे मला शक्य होत नाही, पण ह्या वर्षी मी आवर्जून आलेली आहे आणि येऊन खरंच खूप आनंद झाला, कारण आमचे सगळ्यांचे खरं तर कौटुंबिक संबंध आहेत आणि बऱ्याच वर्षापासून आमचे सगळ्यांचे कौटुंबिक संबंध आहेत आणि Nashik बरोबर आमच्या कुटुंबाचं एक वेगळंच नातं पहिल्यापासून राहिलेलं आहे. त्यामुळे आज इथे येऊन त्यांनी त्यांचं सगळं क्रिएशन बघून आज खरंच मनापासून खूप अभिमान वाटला. हे एक्झिबिशन आज आणि उद्या 2 दिवस नवरात्रीच्या निमित्ताने त्यांनी दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी Nashik मध्ये घेतलंय. त्यामुळे त्यांना माझ्याकडून आणि आमच्या सर्व कुटुंबियांकडून मनापासून खूप खूप शुभेच्छा.
घनसिंह बेट्रूच्या संचालिका कृष्णा गौतम घनसिंह यांनी अधिक माहिती दिली.
हम Nashik बहुत सालों से आ रहे हैं और we do this show every Navratra and हम लोग ने Nashik के लिए स्पेशली ये कलेक्शन लॉन्च किया है. Gana Singh Be True is 120 years old. We are in all of India and we have stores in Mumbai and Hyderabad. And thank you so much, Ankita, for coming today for the show, inaugurating our show. And we have very good well-wishers in Nashik to help us launch the collection. And we've been doing this every year and we will keep doing this every year in Nashik. Thank you.
प्रमुख पाहुणे रतन लट यांनी या प्रदर्शनाचे कौतुक करीत आपले मनोगत व्यक्त केले.
आज Nashik ला घाना सिंग जे ज्वेलरी स्टोअर आहे मुंबईला, त्यांचा आज इथं एक्झिबिशन दिवाळीच्या निमित्ताने उद्घाटन झालेलं आहे. अंकिताताई मुंबईहून स्पेशली आलेले आहेत या उद्घाटनासाठी. गौतम आणि क्रिशा हे खूप माझे जवळचे मित्र आहेत आणि त्यांचं जे कलेक्शन आहे आम्ही वर्षानुवर्ष बघत आलेलो आहे, त्यांची क्वालिटी बघत आलेलो आहे. आणि मुळात महत्वाचं म्हणजे ते प्रत्येक एज आणि प्रत्येक वयागटासाठी ते ज्वेलरीज डिझाईन करतात. आणि मला असं वाटतंय का Nashik मध्ये आता खूप मोठ्या प्रमाणात गाना सिंगचं एक अस्तित्व झालेलं आहे. त्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांच्याच बरोबर कल्पना आंटीनी इथं लखनवी शो त्यांचा ठेवलेला आहे, त्यांना सुद्धा मी शुभेच्छा देतो.
घनसिंह बी ट्रू यांनी दागिन्यांचे चाहते, संग्राहक व माध्यम प्रतिनिधींना आवाहन केले आहे की त्यांनी या विशेष प्रदर्शनाला भेट द्यावी आणि समृद्ध वारसा, अप्रतिम कारागिरी व सण उत्सवाचा आनंद अनुभवावा. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.